नमस्कार मित्रांनो मित्रांनो माजलगाव विधानसभा मतदारसंघासंदर्भातील हा अपडेट आहे. माजलगाव मतदारसंघामध्ये अनपेक्षितपणे मोहन जगताप जे ब महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत यांनी मुसंडी मारलेली आहे. मोहन जगताप यांनी जवळपास तिसऱ्या फेरीपासून मुसंडी मारलेली आहे. पहिल्या दोन फेऱ्यांमध्ये प्रकाश सोळंके यांना आघाडी होती. पहिल्या फेरीमध्ये प्रकाश सोळंके यांना चारशे वीस मतांची, दुसऱ्या फेरीमध्ये तीनशे पासष्ट मतांची, तर तिसऱ्या फेरीमध्ये मोहन जगताप यांना तीनशे सदुसष्ट मतां मतांची आघाडी होती आणि चौथ्या फेरीमध्ये मोहन जगताप यांना एक हजार ऐंशी मतांची आघाडी मिळालेली आहे. तर पाचव्या फेरीचा सुद्धा अपडेट आलेले आहे. पाचव्या फेरीमध्ये मोहन जगताप यांना चौदाशे अठ्ठ्याहत्तर मतांची आघाडी मिळालेली आहे. माजलगावमध्ये असं म्हटलं जात होतं की माधव निर्मळ, प्रकाश सोळंके आणि रमेश आडसकर या तिघांमध्ये खरी फाईट होईल, पण आजपर्यंत म्हणजे आतापर्यंत पाचव्या फेरीपर्यंत मोहन जगताप मोहन जगताप हे आघाडीवर आहेत. प्रकाश सोळंके हे दोन फेरीमध्ये आघाडीवर होते. मात्र अपक्ष असलेले ओबीसी नेते म्हणून पुढे आलेले माधव निर्मळ आणि अपक्ष उमेदवार रमेश आडसकर हे खऱ्या अर्थानं पाच फेरीपर्यंत कुठंच पिक्चरमध्ये दिसल्या असल्याचं दिसून आलेलं नाही. ते पुढं आलेले नाहीत, ते पिछाडीवर आहेत. बाबरी मुंडे पिछाडी पिछाडीवर आहेत. खऱ्या अर्थानं मोहन जगताप यांनी मुसंडी मारलेली आहे आणि माजलगावचा निकाल काय लागतो, प्रत्येक फेरीनिहाय काय होणार आहे याचा अपडेट आपण घेणार आहोत. त्यामुळं कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत आमच्याशी कनेक्ट राहा. सहाव्या फेरी फेरीचा अपडेट आपण काही क्षणामध्ये आपल्याला देणार आहोत. माजलगाव विधानसभा मतदारसंघाचं सहाव्या फेरीचा अपडेट आपण काही क्षणात देणार आहोत. त्यामुळे आमच्या चॅनलबरोबर कनेक्ट राहा, Maharashtra Today चॅनल पाहत राहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.